केंद्राकडून लागू करण्यात येणाऱ्या नवीन मोटार वाहन कायद्याविरोधात मागील दोन दिवस देशासह राज्याच्या अनेक भागातील ट्रक चालक संपावर गेले होते. या नवीन कायद्यानुसार हिट अँड रनमध्ये वाहन चालकाला दहा वर्षाची शिक्षा व सात लाख रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. शिवाय हा कायदा अजामीनपात्र असल्याने या कठोर तरतुदी विरोधात मोटार मालक, कामगार, वाहतुकीच्या विविध संघटनांतर्फे संप पुकारण्यात आला होता. मात्र अखेर केंद्राने या संपाची दखल घेत सरकारने नवीन नियम अद्याप लागू केलेले नाही. त्यामुळे आम्ही सर्वांना सांगू इच्छितो की भारतीय न्याय संहिता एकशे सात दोन लागू करण्यापूर्वी आम्ही ऑल इंडिया मोटार ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या प्रतिनिधींशी चर्चा करू आणि त्यानंतरच निर्णय घेऊ, असं स्पष्टीकरण दिलं.
न्याय संहिता की धारा एक सौ छह दो में दस साल की सजा तथा जुर्माने के प्रावधान के बारे में वाहन चालकों की चिंता का संज्ञान लिया तथा All India Motor Transport Congress के प्रतिनिधियों से आज दो जनवरी दो हज़ार चौबीस को विस्तृत चर्चा की. सरकार ये बताना चाहती है कि ये नए कानून एवं प्रावधान अभी लागू नहीं हुए हैं. हम ये भी बताना चाहते हैं कि भारतीय न्याय संहिता की धारा एक सौ छह दो को लागू करने से पहले All India Motor Transport Congress से विचार विमर्श करने के बाद ही निर्णय लिया जाएगा. हम All India Motor Transport Congress तथा सभी वाहन चालकों से अपील करते हैं कि आप अपने अपने कामों पर वापस लौट आएं.
केंद्राच्या स्पष्टीकरणानंतर अखेर आणि झालेल्या केंद्रीय गृह मंत्रालय आणि ट्रान्सपोर्ट संघटनेच्या बैठकीनंतर देशभरातील ट्रक आणि टँकर चालकांनी आपला संप मागे घेतला आहे. तसेच ट्रान्सपोर्ट संघटनांनी चालकांना कामावर येण्याचं आवाहन केलं आहे. मात्र ट्रक चालकांचा देशव्यापी संप जरी मिटला असला तरी संपाचा फटका आज तिसऱ्या दिवशी राज्याच्या अनेक भागांतील पेट्रोल पंपाला बसला आहे. पेट्रोल डिझेलचे टँकर पंपावर आलेच नसल्याने पंपावर पेट्रोल डिझेलचा तुटवडा आहे. ज्या पंपावर पेट्रोल डिझेल उपलब्ध आहे त्या ठिकाणी वाहनधारकांची पेट्रोल भरण्यासाठी मोठी गर्दी झाली आहे.